त्याला स्प्रे मार की ते डासाचा. मग त्याला मार की स्प्रे मार की डासाचा. हम्म.
मच्छरचा स्प्रे.
पालीला.
पालीला.
वासान जाते. उद्या ती डांबर गोळी आणली.
काय?
डांबर गोळी.
त्यांना काय होतंय?
वासाने बी जाते मग पार.
डांबर गोळीनी.
हा, त्यात एक नवीन त्या पेटीत पेटीत लई पाली आहे.
हां, उंदरे झाले कमी त्यात काय बघितलं नाही तिथे.
उंदर झाली बघितली परवा मी.
नाही, कसं ठेवते बघू.
2 दिवस स्प्रे मारावा त्या पेटीतून लई तिच्या.
असंच की.
हम्म, राहू दे.
जरी पडलं बिडलं मला काय सांगायचं नाही.
नाही पडत आहे.
काय सांगावं, चुकून पडलं. आलं बघायला चालू.
एक जण आलं कोणतरी. नारळ फोड सगळ्याला दे. मी त्यात घातले पोळीमध्ये जरा.
किती आहे?
परवा गेल्यावर आणलेलं तिथलं नारळ, इथलं नाही तर मोळा गेल्यावर आणलेलं नारळ ते.
गेलं.
मस्त आहे, संधी मीठ लावून खुरपते.
बोलवलं तुम्हाला आज.
कुणी?
खुरपायला.
नाही माझ्या.
बघू म्हणलं, गाडी निघत नाही, पाऊस पडलाय, गाडी निघली तर येतो दुपारनं. पण दुपारनं आपलंच चालू झालं ना, त्याच्यामुळं.
कोणाचं?
हं? हाय, पण हे दुपारनं तिकडून आले गावात ना की जरा थोडं ऊन वगैरे पडलेलं होतं, म्हणजे चला.
तिला बाहेर असतं ना.
मला अण्णांनी आवाज दिला, ऐकायला शंभू शंकरा केलं, मग डायरेक्ट उठून बाहेर आले मी आपले पहाटे 5 वाजता. कधीच नाही एवढं, म्हणजे पहाटे मला तर जाग कधीच येत नाही, पण आज भास झाला. पप्पा म्हणले ते जाऊन ये म्हणले ते, पण दुपारी पण कामामुळे नाही जमलं इथं.
आता त्या ब्रिज पशी असं खोपड्यात बसतात ना पोलीस.
कुठल्या हो?
ते ही कन्याकुमारी ब्रिज आहे का, असं पुढं नाही आता बसत.
मग?
त्या दुईच्या सांधीत उभा राहते. मी एकाच माझं लक्ष गेलं, एवढं फास्ट कोण उभा राहिलं बाबा, बघतो ही पोलीस ते.
कुठले सांगित?
एक सांध आहे जुळव आहे.
कन्या शाळेच्या ब्रिज पशी आहे.
गेला असं
त्या झाडाखाली उभं राहत होते की.
यात नाही, ते बोळा तिकडे
सायकलीवर बाबा त्या माणसाने गेल्या महिन्यात सायकलीवर काय ते तुळजापूरला गेलता, तुळजापूरून आला सायकलीवर ते आरटीवाला माणूस.
कोण? आरटीओ वाला?
हा, ती गाडी पकडते ती.
सायकलीवर तुळजापूर केलाय त्यानं.
हम्म.
तुला कसं माहिती?
तुळजापूरला लय दिवस जाऊ ना.
लय वेळा खोकला नाही जाणं झालं.
आलं.
लय दिवस होऊन ते
सोलापूरमध्ये असताना.
लग्नाला गेलेला.
त्याच्यावर नाही परत.
त्या लग्नाच्या अगोदर गेलतो, नंतर गेलतो.
नाही, लग्नालाच गेलेलो आपण.
त्याच्यानंतर नाही गेला.
मी दोन बऱ्या गेलतो.
कवा का बळच.
विचारायचं मामाला जाऊन.
हे
मामाला काय ते भाडं गेल्यावर त्या संग नाही, आधी दारू सोडवायला जाता जाता तुळजापूरला गेला.
ते कोणाची तर दारू सोडवाय गेल्यावर झालं.
त्याच्या तेव्हा एकदा गेला जाता ना आणि ह्याला औरंगाबादला जायचं होतं तिथं. जाताना शाळा करून गेला आणि
4-5 वर्ष होत आले.
ते झाल्यावर परत अजून एक मध्ये दुसऱ्याचं भाडं होतं, त्या संग गेला अजून. असं काय गेला. अहो, ते रामलिंग किती किलोमीटर आहे? 50 किलोमीटर आहे.
80 मीटर.
कुठनं आणि बार्शीतनं?
रामलिंगला जायचं बरं का ह्यावेळेस.
बार्शीतनं
50.
300 मीटर असेल.
मला माहित होतं, मग मी काय ते ₹500 भरून गाडी करून पळायला जायचं रामलिंगला. आणि ते कोण हे जॅके नाही का
त्याची कुठे बी गाडी असते, बाया गोळा करते ती झालेल्या. आता परवा धामणगावला ते झालं होतं.
कुठलं?
धक्क्याची गाडी कुठे?
50 किलोमीटर आहे इथलं.
80.
काय वाटत नाही.
ए नतो नतो.
पप्पा काय म्हणाले तर?
उलताना कुठं रे? मला उलताना तेवढं धुवून दे. ऐ विजू, विजुळ्या, उलताना तेवढं धुवून दे.
ए
जळ सोड.
गड्या, देवाला देवाला.
कोण?
तू तू.
दचकाय लागला भैया.
देवाला देवाला.
जे नको ते काम सांगत आहोत त्याला तुम्ही.
शंकरराव.
माझ उलताना घे तेवढं.
कुठं आहे? कुठं आहे? उद्या आपल्याला ते टिपाळ उचलून तिथं भरून ठेवायचं.
इस्त्री करायची.
ही वासवान नाही आहे मधल्या मधल्या हा काय तुला नव्हे काय बाबा.
पाठीवरच्या पंपाने फवारून घेऊ की.
एवढं टेन्शन घ्यायचं
भैया आहे की, भैया कोणी फवारून घेऊ.
पण त्यांना काही गरज नाही ना, काय नाही तर.
म्हणा नाही.
मधल्या एक पाईप जोडायचा आणि भरून
मी काय करणार आहे? म्हणजे ती एकच करणार, उडी घालणार. किती वाजता म्हणजे?
9 वाजता, 12 वाजता, 9ला उभं गेला तर 10 वाजता नसतो.
लाईट 9ला जाते.
मग तेच की त्याच्या अगोदर भरून ठेवायचं.
फवारतो बेटा. अरे.
नाही बाई.
फवार.
काय पैसे थोडं घालणं होणार आपल्याला हं?
नंतर बसा. भैया फवारतो. ते वाटेवरचं तुम्ही टाकूस तो मी तिथलं जाल्या काढून घेते.
काय टाकत?
ते वाट हे करूस तर दगड लावस तर माती धुवून जात नाही.
आता आल्या पावसात सगळं धुवून जातं.
हां तर बेटा.
उद्या सकाळ मी फवारून घेतो, तुम्ही ती करून घ्या.
वडा लागतो मला. एकटा गेला वाटत कोणाला बरं म्हातारा वडा.
तू केव्हा आणलं रे?
काय हो? ते सोमवारी आणले त्या.
कोणाला इकडे
खोबरं खाऊ ना.
कोणा?
कोणाचं
त्यांचं
डोकं दुखायला?
केव्हा जेवलाय? अर्धी.
शाबूने बी पित्त झाल्यासारखं होतंय.
जेवण करून खायचं की.
झालं लगेच, गोळी झाली की तुम्हाला देते.
एक गोळी खाऊन खा. मग जेवण करा. कसं आहे माझं वेगळं, तुझं वेगळं. जेवण.
कुठली गोळी द्यायची त्याला?
नाही ते
पॉकेट संपलं असेल का नाही आता?
अर्धे हां दोन गोळी आहे ना. तेवढी चाकू आहे बाबा. दोन चार पोळ्या खा आणि हे कर.
बस का?
हा?
कमेंट करेल ना कोणती है ना.
झाली का गं?
झाली का?
वयात नाही सुट.
समोर बघून बोलायचं काय त्यातून?
काय?
हं?
ते झालं, भूक लागली आता मला.
हं. लाईव्ह चालू केलाय ना मी. मग कोण चांगलं बोलतं कमेंट करतं, कोण वाईट करतं. तिथे एक जण कोण म्हणतं नंबर व्हॉट्सअप नंबर आहे का बाईने त्याचा नंबर लावला व्हॉट्सअपला. <laughs> मग त्याला नंबर कशाला पाहिजे? कोण आहे की? अतुल कदम म्हणून आहे. मिस्टर काय करतात? बोला ना ताई, कुठले आहात तुम्ही?
आणि हे कोण आहे योगी?
राजवाळेकर.
तुझं काय मिस्टर काय करता तुझं?
तेच अतुल कदम कोण आहे? त्याला नंबरने काय करायचं आहे काय माहिती.
येऊ दे फोन बाहेर.
हां,
बाहेर फोन येऊ दे बरं.
माझा आवाज त्यांना सगळ्याला ऐकायला जातो तिथं.
जा की. होय आपा. बाहेर फोन.
मग एवढं कमेंट तर करायचं काय एवढं नडलंय का पण?
हो. जेवायचं.
भैयाने स्क्रीनला त्याचा नंबर लावून ठेवला.
ते ताट देतात ताट.
दे की पोळी.
देते.
50 तोला 50 तोला.
हो.
हा?
देते देते.
टोल.
छोटी ताट. विजय, तुला देऊ का पोळी लगेच? तो दिसतो का फोन?
म्हणजे
पुढं पब्लिक करायचीच बंद केली त्याने.
तसं बोलल्यामुळे टेक्नॉलॉजी. किती आले रे?
तेच भैयाने ते कमेंट वाचले रे, त्यामुळे कुठले आहात? हे बघ. बेटा तुला विजू, विजू आहे. तुला देऊ का?
हम्म. हा.
राहू दे तर.
कोण आहे?
राहू द्या. मग आता हे बंद करावं लागेल, स्टॉप करा. थांब थांब थांब. KCM थांब. बरं, हां, थांबा की जरा, स्टॉप ओपन केले. थांबा, कमेंट एवढं बंद करते पहिले. चालूमध्ये काय करता येत नाही आता. रिटर्न बंद करायला गेला तर नंबर फोन लागला.